सारख्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही झटपट होणारी सोपी सुकटची रेसिपी तुमच्यासाठीच. तर सुकट मी साफ करून घेतलेली आधी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि थोडी मऊ होईपर्यंत साईडला ठेवून देऊयात. आणि एका कढईमध्ये ऑइल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता घालून घेऊयात कढीपत्त्याची पानं, छान अशी तडतडली की घालून घेऊयात ठेचलेला लसूण. आता घालून घेऊयात दोन मोठे कांदे चिरलेले. कांदा थोडा जास्तच घालायचा, चव एकदम छान लागते. आता कांदा आपण थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. आता त्याच्यामध्ये घालून घेऊयात टमॅटो. टमॅटोसुद्धा छान परतून घेऊया थोडासा मऊ होईपर्यंत आणि घालूयात मसाले. जास्त काही घालायचं नाही, थोडीशी हळद आणि एक चमचा मी घातलेला आहे घाटी मसाला. दुसरा कोणता मसाला घालायची गरज नाही, सगळे गरम मसाले त्याच्यामध्ये ॲड आहेत. आता सुकट पण आपली चांगली भिजलेली आहे मऊ अशी. आता ती घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊयात आणि एक दहा मिनटं फक्त झाकण ठेवून वाफेवर थोडीशी शिजवून घेऊयात. झाकण ठेवूयात. बघा कशी आपली छान अशी मस्त सुकटची भाजी तयार आहे. मस्त गरमागरम भाकरीसोबत आता सुकटची भाजी खाऊयात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटही.